सांगितलं नवरा द्या ना वाचता तर याच्या त्याच्या पाया पडायची गरज पडली नसती. मला वाटत आहे आता गावापैकी ना बाबूरावच हे काम करतील. मी बाबूरावांनाच फोन करते आता. आहे ना, याच्या त्याच्या पाया पडतच नाही. हा हॅलो, हा हॅलो.
हा कोण?
हा बाबूराव, मी नाव आज काय करते बा गजराबाई?
का हो वहिनी?
अहो तुमच्याकडे काम होतं हो माझ्यावाले एक.
काय?
माझं काम असं होतं,
हा.
तुम्हाला लागलं तर मी पैसे देते बाई.
पैसे?
हा.
काय आला?
मी तुम्हाला पैसे देते, पण तुम्ही मला आहे ना फ्री जावा.
फ्री जावा?
हा.
म्हणजे पैसे देऊ?
हा.
काय तुला तर पहिलेच ऐकलं तर वहिनी.
अहो, काय करत्या मग? तुमचा भाऊ द्या ना असतात आज मायवा काय येईल काल हे दिवस आले असते.
हा बरोबर आहे वहिनी, खरं.
कुठे आहे तुम्ही आता?
काय नाही, मी घरी आहे, पाणी भरीत होतो.
हा.
कांद्याला पाणी चालू आहे ना.
मग मरू द्या, दोन बाऱ्यांवर जास्त लावून द्या, पण तुम्ही माक या.
नाही नाही वहिनी, मी ना आता काय करतो, मोटर डायरेक्ट बंद करतो.
हा, पण या न मा काम तेवढं करून द्या बाई.
हा मला मला तर येतं पाहिजेलच वहिनी.
मग मी तेच म्हणते, या मग या.
येऊ ना?
हा.
अरे वा.
हा.
अहो मा लय जीव आहे तुमच्यामध्ये.
हम्म.
पण तुम्ही काय सांगितले मला, मी लगेच आलो तुमच्या परत लगेच.
या या, मला वाटलंच होतं तुम्हीच या कामाला हापा पेले, तुम्हीच करशाल हे काम, या.
हा पाय पाय.
मग शकशाल तुम्ही काय ऐकलं? हापा पेल?
हा हा, म्हटलं कसं काय आपल्या आपले.
नाही हो, हापा पेल नाही, तुम्हीच हे काम करू शकता, दुसरं कोणा डेअरिंग नाही हो.
वहिनी हे बाय, काय राहते आता तो शब्द आहे म्हणून मला राखायचं आहे.
हा. हा.
नाही तर मी आज किती फोन केले असते ना तर मी आलो नसतो.
हम्म. बरोबर आहे.
हा पण आता कसं आहे आपलं म्हणतात देर बाबा राहतं.
या आता अशी गोष्ट आहे बा, कोणा याच्या त्याच्या पाया पडण्यापेक्षा मी दोन चार जणांना म्हणले हो, पण कोणी राजीच व्हाय ना, तुम्हाला सांगते.
मग तू अगोदर म्हणले कोणला?
म्हणले मी दोन चार जणांना फोन केले, पण ते म्हणे नाही नाही बाई, गुताईचे धंदे नको म्हणे, आम्हाला नाही जमणार म्हणे.
कोणला कोणला म्हणली तू?
अहो मी सात आठ जणांना म्हणले, काशाला म्हणले, शिरपतला म्हणले.
अरे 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 काय वहिनी, अगे ते माणसं करणार माणसं नाही ती.
मग मी तेच म्हणले, ते म्हणे नाही बा, तो आम्हाला किती का पैसे दिले तर आमच्याच्यानी होणार नाही म्हणे. मग मी म्हणले जाऊ दे मोरदे बाई, आता मानावरा देणार असता तर मला काल यायचं त्याच्या पाया पडायला लावलं असतं.
अरे त्या काब्याची लाळ गळती, त्याचा अवतार त्याला सांभाळा ना.
मग मी तेच म्हणले, म्हणलं जाऊ दे मरुदे, बाबूरावलाच फोन करते, मग बरोबर करील महादेर मावाला काम. हा.
बरं येतो वहिनी मग मी हा?
हा या पण या या.
मोटर बंद करून येतो.
हा मी वाट पाहते बर का.
हा.
हा या. बरं झालं बाई, करील योच काम करील, दुसरं कोणी काम करणार नाही बाई. बाकीच्यांच्या पार मसनात गेल्या गावऱ्या. काय डोकं चालना मायवालं या माणसाने तर पार मला रनी रनी केलंय बाई, रनी रनी केलं. हा जर द्या वाचता तर माय काल हे दिवस आले असते. हम्म. याच्या त्याच्या पाया पडायला लावलं.
ही थड मला तर अशी गंमत झाली, ही थड ना ती थड आणि कुटणीच्या पाया पड अशी गंमत झाली. आता हे बी जरा बोचक तवलेचे, पण मग काम करायला हे चांगले, काम करायला रागाटे सांगते यालाच मग दे बाबा काम करून. आता काय करावा, डोकं चाला ना माझ्यावालं. हाड बंगे, पण मग काय करावा आता, आडला नारायण धरी गाढवाचे पाय, मग काय करू आता.
बोलावले. येतो आज बस काय, हात धुवून चांगला.
काय हो बाबुराव?
वहिनी काय हो?
आले का?
हा.
अहो म्हणले तुम्ही लागले तर माझ्याकडून पैसे घ्या, पण मग मला फ्री जावा.
हा. हा. पण वहील पण मग इकडं कुठं करायचं?
इकडं कुठं करायचं मग?
इकडं इकडं कोणी येईल का?
अहो घरी इकडे येईल का म्हणजे?
इकडं कोणी नाही ना?
इथं कोणीच नाही मग.
मग इडच इडच.
अहो मानावरा द्या नाव नाही ना बाई, त्याच्यामुळे मी इकडं आले, म्हणलं खळ्यावर जावा आणि बाबूरावलाच फोन करा.
हा.
मी 7-8 जणांना फोन केले हो, एक कामाचं नाही तुम्हाला सांगते, कोणी 10 जण मला.
नाही.
हा
ये बाय, तू याला त्याला काय फोन करू नको आता.
हा
मी मोकळाच आहे, काही टेन्शन घेऊ नको.
हम्म.
हा, तू फक्त मला फोन करायचा, मी लगेच आलो.
अहो मग मायाले दिवसाच मनामध्ये होतं हो, पण ती रुक रुकच लावून राहून गेली. तुम्हाला सांगते, मी म्हणले बाबूराव शिवाय मा काम कोणी करणारच नाही.
हा मीच.
पण मग तुमच्या मागे 17 काम राहते ना हो, मग त्याच्यामुळे मी म्हणले म्हणू का नको, म्हणू का नको, म्हणू का नको.
वहील मी आखे काम माग टाकील, पण तो काम पुरा करील.
मग मी तेच म्हणले, यांच्याशिवाय कोणी करणार नाही, मग त्याच्यामुळे तुम्हाला
हा. तू काय मला पैसे देऊ नको. तुला काय अडचण असेल तर मी तुला पैसे देतो वाटलं तर, टेन्शन घेऊ नको.
पैसे देते लागलं तर वरून पैसे देईन, पण तुम्ही माझं एवढं काम करा हो, मी लय आत येईल तुम्हाला सांगते, मला लय गरज आहे.
हा. तुम्हाला गरज आहे ना, तुम्ही कवा मला अर्ध्या रात्री फोन करा, मी तयार आहे. मला काय पैसे देऊ नका, काही नका. तुम्हाला काय अडचण असेल तर मी पैसे देतो तुम्हाला. हा.
हा पण मग तेवढं माझं काम करा बाई, मला आहे ना तुम्ही ना.
मग चला ना होईल, मग काल टाइम करते मग चला.
हा मग आता घरी.
चला मग काल टाइमपास कर, मी मोटर बंद करून आलोय.
अहो तुमच्यापेक्षा मला जास्त गरज आहे. इड कुठं आता घरी जाऊ मी, तिकडून मी पैसे घेते, पैसे तुमच्याकडे देते, पण मग मला आहे ना फ्री जावा, फ्री जावा, फ्री जावा. दम निघा ना म्हणजे.
हा चला वहिनी.
अहो जायचंच आहे ना तुम्ही तर माझ्यापेक्षा बी जास्त हे झाले.
मग आता तुला तर माहिती आहे आता मला दम निघत नाही.
गाय तळीला आले काय पाहत?
लय लय चालला, लय कस तरी राहील.
हा
चाल
जी बाई कस तरी हो राहिलं
चाल लवकर,
नाही डोकं चालवा बाई, चला बाई.
चाल चाल चाल.
तुम्ही ना ऐका, तुम्ही थोडं पुढे जा, मी पाठी मागून येते.
काय का बरं वहिनी
अहो तो बोकिंदळ घरी असला तर नाही जमू शकत.
असं करते?
हा
मग आता मी कोणत्या रस्त्याने येऊ?
तुम्ही आता सरळ जा, तुम्ही पुढच्याच रोडनी या, मी माग पुढं पाहते तो हाय का काय.
हा का? मग चलो पुढं मग.
तुम्हाला माहिती त्याचा घरीच सप्ताह बसेल राहतो.
हा
चला मग तुम्ही पुढे, मी येते.
त्याला मग कुठं मागच्या खोली तरी झोपी लाव मग.
ते मी करते बराबर बुवा, तुम्ही जा.
हा त्याला झोपी लाव, गोदे टाकून दे त्याच्या अंगावरून. हा आपण काही लय आवाज नाही करायचो.
चालेल तुम्ही जा. हा
मग येतात वाजत मजा.
बाई याला तर मी काम सांगितलं आणि हे तर नुसतं उराडच ताणीत आलं बाई. याची काय भानगड, यांनी काय डोक्यात घेतलं काय माहिती. मग काम काय आणि हे तर नुसतं उराडच बडवीत आले. चाल लवकर चाल लवकर, मी लई तयारी आहे बाई. हा तर कधी कोणाच्या काही कामात येत नाही का, आपल्या करंगळी मूत मानले ना मुतत नाही. मग कस काय आता असं करू राहिला काय माहिती बाई. मग आता काही डोकं चाला ना. हा यानं काय ऐकलंय बाई. चाल बाई आता हा बोकिंदळ घरी काय काय माहिती, याचा सप्ताह बसेल असं. ए हवा चला ना, चला गडी लावेल घरी नाही.
चाल वहिनी. उघड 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 कडे पटकन.
पाहून जाऊ दे बाई मला इकडे.
कोणी पाहिना मी घुसतो, मी मध्ये घुसतो.
कोणीच नाही. तुम्ही
आवर लवकर.
कुठे येऊन पडलाय का काय काय रानटीचा
आवर लवकर, आवर. पण आता वहिनी, काय टाकते ना इकडे ना आडूशाला एवढं मोकळ्यात नको ना.
आडुशाला म्हणजे आपलं काय झाकून लपून आहे का काय?
दरवाजाला कोणी पाहिजे माहिती का? नाही नाही नको, मला बी वाटत नाही.
काच
तो नवरा उठला मग
अहो उठा नका जायना मुरुग त्याच्याशी काय घेणं पडलं आपलं.
आला मग अपघात.
हा काय लाभ घेत येऊन तो काय करणार आहे?
बरोबर करता आवड मला काय मावलीला मोटर बंद आहे का वहिनी, मोटर बंद आहे का?
त्याची एवढे दिवस नाही काय नाही. अहो मला डब्यातून पैसे तर काढू द्या.
काय आता पैशाची काय करायचं मला लगेच? मला नाही लागते पैसे. मी देत तुला वाटलं आव टाकते, नको टाइमपास करू.
अहो तुम्हाला नाही पैसे, अहो ऐका तर खरी.
वय वहिनी नाही का काय?
ये बाई हे काय काय असं?
आव
अहो मी तुम्हाला ऐका ना.
वय
ये बाई मी काय म्हणून राहिले, तुम्ही काय चावळू राहिले?
वय मला काय वस्ती आव.
टाइम नाही म्हणजे देऊ राहिले ना 2 मिनिटात. काय बावचाळ का काय? हा बावचाळ का काय?
ए वहिनी चालला नाही नाही वहिनी चालला काय झालं नाही बरं.
थांबा ना आहे. अहो मला डब्यातून पैसे काढू द्या, माही काल बीसीचा नंबर उठलाय.
अहो माय बायको घरी जाऊन डबा घेऊन आली वावरात, मोटर मशीन बंद करून पुढे गेला.
बरं मी काय म्हणते, खाली बसा.
काय आवड बोलला तो टाइमपास करू का?
माझ्याजवळ हाय बाय फक्त 22,000 रुपये.
हा, मग त्याचीच काय करायचं आपल्याला? काहीच नाही करायचं पैसे तू आवर. याला का पैसे लागत आहे का?
अहो मग तिकडं काय पैशाशिवाय काम होईन का?
म्हणजे तिकडे म्हणजे
तुम्हाला मोजून पैसे नको देऊ.
मला काय लागत पैसे? मी म्हणलो तुला पैसेच काही मला पैसे नाही लागत पण तू आव वय तू या या.
अहो तुम्हाला ऐका ना, तुम्हाला बाय काय येडं झालं काय? मी अहो मी काय म्हणते बाबूराव, मग आता ऐका तुम्ही.
नाही काय तू नाही येडत काढून राहिली काय मला तेच काय
मी तुम्हाला 22,000 रुपये देऊ राहिले, मग कोणत्या कंपनीचं घ्यायचं?
काय आला? म्हणजे किती दिवसाची ते राहिले
अहो कोणत्या कंपनीचं घ्यायचं मग?
काय
अहो मग मी तुम्हाला काला बोलावलंय?
काय आला म्हणजे तुम्हाला पिढी घ्यावा मग मला मला काय नाही आवडत तुला.
मग मी तेच म्हणले ना, मला फ्रीज हवा ना. मी काय बोलू राहिले, तुम्ही काय चालू राहिले?
अरे
तुम्ही काय एवढ्या उड्या का म्हणून मारू राहिले?
मला दमच नाही का वैरी करत ना.
अहो दमच नाही का ना, म्हणजे कोणत्या कंपनीचं घ्यायचं, ते काय म्हणते व्हिडिओ कोणचं घ्यायचं का ते कोणतं घ्यायचं ते तुम्ही ठरवा ना.
म्हणजे
अहो मग मला फ्रीज घ्या, फ्रीज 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 घ्यायचं आहे. हा मग मला फ्रीज हवा ना.
तुम्हाला आधी कावर आज कावर म्हणे ना, आता आज कावर म्हणे.
मग मी काय म्हणून राहिले तुम्हाला? मी फोनवर काय सांगितलं?
मग ते मला नको टाइमपास करू.
म्हणजे?
अरे वहिनी, टाइम नाही.
अहो, तुमच्या काही डोक्यात फरक पडला का? तुम्ही खाली बसा.
काय बस ते राव राव उठे ते काय?
तुम्ही तर नुसते कुस्ती खेळायला तयार झाले बाई.
मला ते बघती ना काय.
अहो या बा, भाजीपाला 8-8 दिवसात तुम्हाला सांगते हे आणून देत नाही. मी एकखटी आणते आणि मग ते भाजीपाला सारा खराब होऊन जाऊ राहिला.
हा. मग काय करायचं आता?
मग त्याच्याकरता ते मला फ्रीज हवा, फ्रीज.
म्हणजे तुला फ्रीज घ्यायचं?
फ्रीज घ्यायचंय. मी कवाची सांगू राहिले तुम्हाला, फोनवर ते सांगितलं मला फ्रीज हवा, फ्रीज हवा.
काय काय डोक्याला ताण झालाय. अरे बेगा बरोबर झाला असतं रे भावाला, मोटर बंद करून आलो तो आक.
मग मी तुम्हाला साऱ्या सकाळ, अहो दोन चार जणांना मी तेच म्हणले मला फ्रीज हवा, फ्रीज हवा, तरी ते ते तयार नाही झाले.
ऐकलं.
म्हणलं बाबूराव शिवाय मा काम कोणी करू शकत नाही. मग घरामध्ये बाई माणसाला काय नाही लागत मला सांगा तुम्ही. मग मानावरा देणार असतं तुम्ही काला तुमच्या पाया पडले असते.
नाही नाही, बरोबर आहे. बरोबर आहे तो आक, बरोबर.
माहित गंमत अशी झाली, तुम्हाला सांगेल तो बुवा देणावं नाहीये. मग माईवाली अशीच गंमत झाली का ही थड ना ती थडन कुटणीच्या पाया पड म्हणून तुम्हाला फोन केला. दोन चार जणांना सांगितलं ते ऐका ना. मी त्यांना म्हणले तुम्ही लागलं तर पैसे घ्या बाई, इडवा आणून द्यायचे, पण मग मला फ्रीज वा, फ्रीज वा, पण मला ते आणूनच द्यायना बाई. म्हणून तुम्हाला फोन केला बाबूराव तुम्ही कुठे आहे?
हायला.
तुम्ही म्हणले पाणी भरितो. म्हणलं मग घरी या, मानावरा घरी नाहीये, मग मला फ्रीज हवा.
मग आलो होतो ना मी माग.
मग मी तर तुम्हाला म्हणले मला फ्रीज हवा.
बस झालं वहिनी.
तुम्हाला तर माहिती मायवाली या दातातून हवा निघती. तुम्ही काय ऐकलं? अहो फ्रीज हवा, फ्रीज हवा, हवा.
फ्रीज हवा.
हवा जाती माझ्या दातातून. होते काय?
हा.
पैसे देते तुम्हाला, तेवढं आणून द्या. तुम्हाला चहा पाण्याला बी पैसे देते.
आणि आता नेमकं कोणतं घ्यायचंय तुला?
मग आता तिथं गेल्या तुम्ही पहा ना, मला फोटो पाठवा.
मग आता असं कर, मी ना उद्या का जाईल, मला मोटर चालू करू दे आता.
नाही नाही, असं नका करू बाई, तुमच्या बा पाया पडते मी.
नाही, आता नको, पायच पडू नको आता मावाला. माय बायको येईल वावरात डबा घेऊन मावाला.
अहो त्याच्याकरता मला माहित होत तुमच्या मागं कामधंदे, म्हणले मी तुम्हाला पैसे घ्या.
वहिनी वहिनी, मी येतो.
अहो असं काय करताय बाबूराव?
कोणी असेल दुसरं त्याला बोलव त्याला.
अहो तुम्हाला मी तुम्हाला 200 रुपये रोज असेल तर 500 देते.
नको नको वहिनी.
अहो असं काय करताय, येडे काय?
नाही वहिनी, नाही वहिनी, नको.
अहो 1000 घ्या.
नाही बाई.
ये बाई 1000 घ्या, पण मला फ्री जावा ना.
नको.
ये बाई काय करू ग बाई, हे गिराईक गेलं काय होऊ राहिलं असं? मला ते फ्रीज घ्यायचंय आणि असं काय करू राहिली? आता स्वतःच जाते बाई. हे काय गंमत झाली काय, मला तर गणित कळा नाही. मी म्हणते मला फ्रीज हवा, फ्रीज हवा, फ्रीज हवा. आणि हे काय डोक्याला बाई, माझ्या डोक्याला ताण झाला बाई. मरून मीच जाते आणि फ्रीज घेऊनच येते.